नांदेडच्या भोकर शहरात कचऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. भोकर नगर परिषदेला शहरातील घन कचरा टाकण्यासाठी स्वतंत्र हक्काची जागा आहे, परंतु कचरा टाकण्यासाठी आरक्षित असलेल्या जागेत कचरा न टाकता नागरी वसाहतीलगत असलेल्या एका ठिकाणी कचरा टाकण्यात येत आहे. दरम्यान या ठिकाणी कचरा टाकण्यास येथील रहिवाशांनी विरोध केला आहे. घनकचऱ्याच्या गाड्या या रहिवाशांनी अडवल्या आहेत. त्यामुळे मागील पाच दिवसांपासून भोकर शहरात कचरा रस्त्यावर पडून आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे, मात्र अद्याप त्यावर तोडगा निघालेला नाही. कचऱ्याचे हे डम्पिंग ग्राउंड इतरत्र हलवण्यात यावे अशी मागणी रहिवाशांनी केली आहे.
नगरपालिका, नगरपालिका.
डम्पिंग ग्राउंडसाठी नगर परिषदनं रिटा रोडवर ठराव घेतले होते आणि ते ठराव लोकांना दिशाभूल करण्यासाठी घेतले असतील, पण आता हे आमचे समाज इथं अज्ञान असल्यामुळं या लोकांनी नगर परिषदच्या अध्यक्षांनी आणि शिवांनी संगनमत करून इथं गरीब वस्तीमध्ये इथं सोळा एकर हे गायरान पट्टा आहे, या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड केलेले आहेत. पण आता समस्या एवढी आहे की इथं आता मे महिन्यामध्ये एवढी दुर्गंधी येत आहे. प्रशासनाला आम्ही वेळेवर तक्रार देऊन वेळोवेळी त्यांना सांगायला की बाबा इथं डम्पिंग ग्राउंड इथं कचरा टाकू नका, कारण आरोग्य धोका येत आहे, लोकांना डेंग्यू होत आहे, लहान लहान मुलं बिमार पडतात, पुरुष बिमार पडतात, बाया बिमार पडतात. प्रशासनाला आम्ही पोलीस स्टेशनला, तहसीलला, ए डी एमला प्रत्येकांना अधिकाऱ्याला आम्ही इन्वानी करत आहोत. त्यांना आम्ही व्हिडिओसुद्धा दाखवतात, क्लिपसुद्धा दाखवतात माझ्या घरात आलेले, तरी पण प्रशासन आमच्या आम्हाला सहकार्य करत नाही. कारण मागणी आमची अशी आहे की इथं कचरा कोण इथं कचरा न टाकता नगर परिषदेनं ज्या ठिकाणी ठराव घेतलेले आहेत त्या ठिकाणी जर टाकले तर अति उत्तम होईल. कारण काय, आता हे मे महिना आहे, जून महिन्यामध्ये स्वतः आमचे लोक एवढे बिमार पडतील की लहान लहान अन्नामध्ये जेव्हा स्वयंपाक करतो सकाळपासूनच तिथं त्याच्यावर किडे पडतात, लोकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. प्रशासनाला एवढी विनंती आहे की ज्या ठिकाणी तुम्ही ठराव घेतलेले आहेत त्या ठिकाणी जर टाकल्यास आमचं आरोग्य चांगलं होईल आणि शासनाला आमचं कावळी केवळी आणि विनंती त्यांना आम्ही सांगू शकतो.
ते नगरपालिकेने गेल्या सहा महिन्यापासून अनधिकृत डम्पिंग ग्राउंड चालू केलेला आहे. खरं तर त्यांचा अधिकृत डम्पिंग ग्राउंड हे रिठा रोडला पाच एकर असताना सुद्धा फक्त जनतेला वेठीस धरण्यासाठी ते इथं कचरा आणून टाकत आहेत. तर आम्ही इथून कुठल्याही पद्धतीत इथं कचरा टाकू देणार नाही. मग कुठलीही कठोर कारवाई झाली तरी आम्ही त्याला तयार आहोत.